नमस्ते, मी माया. माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घेवड्याची भाजी बनवणार आहे बघा. त्यासाठी मी घेवडा घेतला आहे असा नीट करून. आता ही शिजू घालते, शिजू घालून शिजवून घेऊया याला. बघा कढईत आता घेवडा घातलाय, घेवडा पाणी ओतूया. बघा आता पाच मिनिटं याला झाकून घेवड्या शेंगा आपण शिजवून घेऊया. तर बघा एक चार पाच मिनटं मी शिजू घातले बघा, चांगलं पाणी उकळले, शिजा लागलेत शेंगा आपल्या. जरा खालीवर करून घेऊया हलवून, असं शिजल्या नाहीत अजून, अजून एक दोन मिनटं झाकून ठेवूया. तर बघा आता एक अजून एक दोन तीन मिनटं झाकून ठेवलं होतं. आता बघूया आपल्या शेंगा शिजलेत का. तर बघा हो का शिजले ते शेंगा, हो का सहज तुटा लागले बघा लगेच हातानं शिजले ते. आता गॅस बंद करूया. तर बघा आता ही शेंगा आपण ह्या पाण्यातनं काढून घेऊया साईडला. अशा शिजवून घेतले ते बघा घेवडे शेंगा. तर बघा लसूण सोलून घेतलाय बघा मी फोडणीसाठी. मी लसूणच घालते, तुम्ही काय कांदा घालताय का लसूण घालताय मला सांगा कमेंटमध्ये. मी लसूण घातलाय बघा, आणि लसूण जरा जास्तच घेतलाय, कारण लसणाची फोडणी दिली की आपली शेंगाची भाजी आणि छान होत्या. कांद्यापेक्षा लसूण घातलं तर आणि घेवड्याची भाजी आपली मस्त होत्या बघा. त्यासाठी मी लसूणच घालायला लागल्या. तर बघा गॅसवर कढई ठेवल्या, कढई गरम झाल्या, त्यात ओतूया आता तेल. बघा तेल गरम झाले, त्यातच टाकूया आता ही लसूण. लसूण चांगला भाजून घेऊया बघा, खमंग वास येऊपर्यंत. बघा चांगला असं हलवून भाजूया लसूण.
आता बघा लसूण भाजलाय आपला, ह्यातच टाकूया टोमॅटो. बारीक चिरले बघा टोमॅटो. मिक्स करून भाजूया चांगलं टोमॅटो बघा. ह्यात टाकूया बघा एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा धन्या पावडर. मिक्स करूया बघा सगळं. चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा. मिक्स करूया बघा. टोमॅटो चांगलं भाजलंय बघा आपलं. त्यात टाकूया बघा आता एक चमचा लाल तिखट. मिक्स करूया. कोथिंबीर टाकूया बघा. बघा मसाला आपला चांगला भाजलाय बघा. आता आपण ही शिजवून घेतलेली घेवडे शेंग ह्यात ओतूया. हलवून असं चांगलं मिक्स करून घेऊया बघा. मिक्स करून घेतलंय बघा सगळं चांगलं. पहिलं आपण शिजवून घेतलंय त्यामुळे लय वेळ लागत नाही आता ह्याला. आता टाकूया बघा एक चमचा शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला. मिक्स करून घेऊया. बघा मिक्स करून घेतले सगळं चांगलं. आता मिक्स करूया बघा. तर बघा घेवडे शेंग आपली बनवून तयार आहे.
आता गॅस बंद करूया, एक मिनिटभर झाकून ठेवूया. तर बघा घेवड्याच्या शेंगासोबत खायला मी चपाती पण केले त्या. बघा गरम गरम अशा मस्त चपाती केले त्या बघा, मऊ एकदम. बघा घेवडे शेंगासोबत चपाती आणि खूप मस्त लागते खायला. तर बघा आज आपली घेवड्याची भाजी बनवून तयार आहे. चपाती आणि शे शेपूची भाजी पण केल्या बघा. ही बनवलेला व्हिडिओ मी पहिल्यांदा तुमच्याबरोबर शेअर केला आहे. दाखवल्या भाजी शेपूची कशी बनवायची ते. आता मी कशी बनवलं ते दाखवलं नाही, पण केले भाजी पण सोबत खायला चपाती घेवड्याची भाजी. तर कसे वाटले तुम्हाला ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.